नमस्कार, मी आशुतोष टिळक. माझ्या या चॅनलच्या या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. आणि सगळ्यात प्रथम काहीच दिवसापूर्वी, काही तासापूर्वी, एखाद दोन दिवसापूर्वी मी व्हिडिओ काढलेला असताना जनरली मी पॉडकास्ट एवढ्या फास्ट करत नाही आणि जनरली मी पॉडकास्टसाठीचा सब्जेक्ट जो असतो तो हायलाईट असल्याशिवाय करत नाही. परंतु माझ्या चॅनलवरचे बऱ्यापैकी रेग्युलर व्ह्युअर्स आहेत. एक ऋषिकेश देशपांडे म्हणून एक व्ह्युअर आहेत, त्यांनी माझ्या याच्यामध्ये कमेंट अशी केली की सर, तुम्ही Accentureच्या रिलेटेड शॉर्ट्स बनवले होते, त्यानंतर I T सेक्टरमधून आठ हजार लोकांचे जॉब गेले ही बातमी आली आहे लोकमतला. सर प्लीज एकदा I T सेक्टरवर डिटेल व्हिडिओ बनवा प्लीज. सर ऋषिकेश जी, ऋषिकेश देशपांडे साहेबांना मला असं सांगावं वाटतं की त्याच Accentureच्या रिपोर्टच्याच आसपास
Accentureचा तो रिपोर्ट ज्याच्यामध्ये Accentureनी जागतिक I T कंपन्यांचं इन्कम स्टेटमेंट किंवा इन्कम ग्रोथ हे एक ते तीन टक्क्यामध्ये ठेवलं, तो नुसता I T सेक्टरवरचा रिपोर्ट नाही आहे, तर जगभरामध्ये येणाऱ्या मंदीची ती चाहूल आहे असं अनेकांचं म्हणणं आहे. आणि म्हणून भारतातलेच नाही तर जगभरचे आय टीचे शेअर्स अगदी धडाधड पडले आहेत. लक्ष ठेवावं लागेल.
कंपनीने त्यांचे मोठ्या प्रमाणावर त्यांचं ले ऑफ कर कर्मचारी काढून टाकण्याचं ठरवलं. जवळपास अडीच टक्के त्यांची जी एक आहेत कर्मचारी जगभरचे ते काढून टाकण्याचं ठरवलं. आणि एक साधारणतः सेव्हरन्स पे, म्हणजे कर्मचारी जेव्हा जातो सोडून तेव्हा त्याच्यामध्ये त्याला साधारण साडेचारशे मिलियन, आता त्याला रुपयामध्ये नेमकं किती होतं, पाचशे मिलियन तर नाही, त्याच्यामुळे साधारण चार हजार करोडच्या आसपासचं काहीतरी अंदाज त्यांचा तो निघेल, साडे चार हजार करोडच्या आसपासचा अंदाज तो निघू शकतो. एवढं सगळं खर्च चालू आहे. आणि स्वतःचं त्यांचं जे आहे Accenture भारतामध्ये काम करते, परंतु भारताच्या बाहेर लिस्टेड आहे. अशा कंपन्या भारतामध्ये आहेत आणि या कंपनी त्यांचं जे ग्रोथ रेट आहे तो एक ते तीन मध्ये ठेवला आहे, दोन ते पाचच्या मध्ये, एक तीन ते पाचच्या दरम्यान त्यांची ग्रोथ रेट जी होती त्याचा इफेक्ट म्हणून या क्वार्टरला I T कंपन्यांचं ग्रोथ फार नाही आहे. मला आठवतं की इन्फोसिस आणि टी सी एसच्या शेअरनी रिस्पॉन्ड केलं, कारण भारतामध्ये त्यांना मिळणार होते. टी सी एसचं थोडंफार असेल, परंतु इन्फोसिससारख्या शेअरला तर झटका बसणं अपेक्षित आहे, कारण टी सी एसनी वेगवेगळे त्याच्यामध्ये इफेक्ट घडवले आहेत, त्यांचं वेगळे इतर कामं चालतात. इन्फोसिस ही अजूनही तरी बऱ्यापैकी अशी थोडी जुन्या धाटणीची कंपनी राहिलेली आहे, ते ते थोडं बाजूला ठेवूया.
पहिली गोष्ट, मला एक असं म्हणावं लागेल की मी I T expert नाही, मी मुळीच I T expert नाही. माझ्या पोर्टफोलिओमध्ये I T share आहेत, माझ्या पोर्टफोलिओमध्ये इन्फोसिसचा शेअर आहे, टी सी एसचा शेअर आहे आणि टाटा टेक्नॉलॉजीच्या आलेल्या I P ओमध्ये मी गुंतवणूक केली. मी त्यांचा I P O investor आहे, मला मान्य करावं लागेल. परंतु माझे जे एक नातेवाईक आहेत कबीर सोनाळकर म्हणून, ते या आय टीच्या सेक्टरमध्ये नॉलेजेबल ते आहेत, पण आत्ता ते त्यांच्या व्यक्तिगत कामांमध्ये असल्यामुळे त्यांचं आणि माझं आय टीच्या बाबतीमध्ये फार बोलणं काही झालेलं नाही आहे. सो हा जो व्हिडिओ आहे हा मी पूर्णतः माझ्या स्वतःच्या नॉलेजवर बनवतोय. मुळात I T या क्षेत्राकडे मी ज्या वेळेला बघतो त्यावेळेला नेमकं काय होतं की कुठलीही एक कंपनी त्यांचं एक जो खर्च चालू आहे आय टीच्या वरचा तो नेमका केव्हा मेंटेन करते की मा एक हॉस्पिटल आहे, त्यांच्याकडे त्यांच्या सगळ्या कस्टमरचे जुने रेकॉर्ड मेंटेन करायचे आहेत, हे चालू असते, एक रेग्युलरचा खर्च असतो. नवीन येणारा खर्च हा केव्हा येईल? हा त्यावेळेला येईल जेव्हा त्या हॉस्पिटलचा एक्सपांड होईल. टेलिकॉमच्या कंपन्या केव्हा ग्रोथ करतील? टेलिकॉम हा एक त्यांचा मोठा आहे. Indian sorry I O T, internet of things, ह्याचा खर्च केव्हा वाढेल? ज्या वेळेला काही कंपन्या कॅपिटल एक्सपेंडिचर करतील. आय टीच्या कंपन्यांना भारतामध्ये आता सॉफ्टवेअरशी रिलेटेड गोष्टी आहेत, I O टीच्या गोष्टी फार थोड्याफार प्रमाणावर होत आहेत, क्लाउडच्या गोष्टी थोड्याफार प्रमाणावर होत आहेत. मायक्रोसॉफ्ट आणि मग या या सगळ्यामध्ये मी जेव्हा अभ्यास करतो तो माझ्या एक लक्षात आलं, मायक्रोसॉफ्ट अझ्यूर आणि गुगल क्लाउड आणि Amazon Amazon Prime sorry Amazon A W S ही जी तीन चार आहेत सर्व्हिस प्रोव्हायडर्स ही या एका सेक्टरमधली मोठी आहेत. इंटरनेट ऑफ थिंग्सनी काही प्रमाणामध्ये एक त्यांचं वेगळं तयार केलं आहे, त्या बाबतीमध्ये त्यांचा एक एक्सपेंडिचर साधारणतः I think T C एसनी काही प्रमाणात करवलं. सो जे माझ्या लक्षात आलं आहे ते असं आहे की बँका असतील, रिटेलच्या कंपन्या असतील, हॉस्पिटल्स असतील आणि इतर कंपन्या, इन्शुरन्स कंपन्या या नवीन केव्हा करतील? जेव्हा त्यांचा बिझनेस वाढेल त्यावेळेला. ज्या वेळेला I T कंपन्यांना नवीन येतं आहे याचा अर्थ मुळात त्या कंपन्यांकडे पण मोठ्या प्रमाणात इन्कम चालू होत आहे. नवीन येणाऱ्या शंभर रुपयाचं इन्कममधून ह्या ज्या आहेत कंपन्या या एकशे एक एकशे दोन असं थोडंसं काहीतरी प्रॉफिटमधला एक पार्ट त्यांना खर्च करावा लागेल, कारण नवीन येणारा कस्टमर असेल त्याला मेंटेन करायला. बँकिंगचं आणि याच्यामध्ये मला थोडंसं बोलावं वाटतं की बँका तुम्हाला ग्रोथकडे घेऊन जातात.
फ्युचरमध्ये ग्रोथ इकडे होणार आहे. कारण मला जर ग्रोथ करायची असेल तर मला कर्ज काढावं लागतं, मला हे करावं लागतं, ते करावं लागतं. पण ज्या वेळेला कोणाचे तरी इन्कम वाढत असतं त्यावेळेला त्या I T सेक्टरच्या कंपन्यांकडे ते घेऊन जातात. क्लाउडसाठी खर्च करावा लागेल, सर्व्हिससाठी खर्च करावा लागेल, लोकांना पैसे द्यावे लागतील. परंतु याला आम्ही फायनान्सचे लोक याला ऑपरेटिंग लिव्हरेज जे म्हणतो की कर्मचाऱ्यांचा पगार हा एक फिक्स्ड कॉस्ट असतो, बदलत नाही. तुमचं उत्पन्न एक बिलियनवरून अर्धा बिलियनला आलं तरी त्या कर्मचाऱ्याला पगार हा द्यायचा आहे. त्यामुळे कुठेतरी माझ्या प्रॉफिटला मला मेंटेन ठेवण्यासाठी कर्मचारी काढावे लागतील. याचा अर्थ कुठेतरी घटायला सुरुवात होते. आणि माझ्या फायनान्स शिकवणाऱ्या अनेकांनी मला एक गोष्ट जी हायलाईट करून सांगितली ती ही की आशुतोष, ज्या वेळेला एखाद्या इंडस्ट्रीचं उत्पन्न हे असं साधारणतः चढत असतं त्यावेळेला ते पटाकदिशी करत नाहीत, ते आहे त्या ओरिजिनल कपॅसिटीच्याच लोकांना जास्त काम देतात. ते ज्या वेळेला वाढायला सुरुवात होते साधारणतः मिडच्या आसपास कुठेतरी नवीन कर्मचाऱ्यांची भरती चालू होते आणि कर्मचाऱ्यांची जी कपात असते ती इथे नाही चालू होत. थोडा काळ कंपन्या बेअर करतात, तिथून ते हळूहळू हळूहळू खालती यायला लागलं उत्पन्न की इकडे मिडच्या आसपास कुठेतरी कर्मचारी कपात चालू होते. याचा अर्थ आपण फास्ट स्पीडमध्ये कुठेतरी खालती यायला लागलो आहे आणि याचा अर्थ आय टीच्या कंपन्यांना हायलाईट होत आहे. आणि म्हणून ज्या वेळेला ॲनालिस्टच्या याचे मी अनेक वेळा इंटरनेटमध्ये कोर्स करत होतो, अनेक वेळा त्यांचे वाचत होतो की एक फायनान्शियल ॲनालिस्ट कसा असावा, काय असावं. कोअरची आयडिया अशी आहे की इकॉनॉमीचा बॅरोमीटर अनेक सारे असतात, त्यातला एक फार महत्त्वाचा बॅरोमीटर म्हणजे I T सेक्टरच्या कंपन्या काय करतात. टाटा टेक्नॉलॉजीसारखी कंपनी ही प्रसंगी एव्हिएशनच्या लोकांना पुरवते, ती टाटा मोटर्सला सर्व्हिसेस पुरवते, जॅगवार लँड रोवरला पुरवते. त्यांचे डिझायनिंग ते करून देतात का? थोड्याफार प्रमाणात ते I T सर्व्हिसेसच्या कंपन्या ते करून देतात. हे आहे म्हणजे ह्या लोकांनाच आपल्याला माहीत नाही, पण सॉफ्टवेअर बनवून देणाऱ्या, मेंटेन करवणाऱ्या कंपन्यांना ज्या वेळेला त्यांचं गायडन्स घटवण्याची प्रोसेस येते तेव्हा यांचे कस्टमर कोण असतात? यांचे मोठे कस्टमर हे आपल्याला माहीत आहे साधारणतः काय एरियातून कोणाकोणाला कसे कसे पैसे मिळतात. म्हणजे L T I mind L T I असेल तर एल टी आयला साधारणतः कुठून पैसा मिळतो? एल टी आयला युरोपमधून मिळत नाही. ब्रेक्झिटचा इफेक्ट एल टी आयवर सगळ्यात कमी झाला होता हे आपल्याला माहीत आहे. Larsen and Toubro Infotech.
अमेरिका हा एक मोठा क्लायंट बेस इन्फोसिस आणि टी सी एसचा आहे, हे अनेक साऱ्या I T कंपन्यांना माहीत आहे. सो ज्या वेळेला अमेरिकेमध्ये हे सगळं व्हायला लागलेलं असेल त्यावेळेला याचा इफेक्ट यांच्यावर होणार आहे माझ्या नजरेने बघायचं तर. आणि म्हणून यांच्या शेअर प्राईजने रिॲक्ट केलं. आणि आता मी रेकॉर्ड करतो आहे, साधारणतः व्ह्यू असा सगळा आलेला आहे की आत्ता एक तारीख आहे, दहा अकरा बारा तारखेच्या आसपास इन्फोसिस, टी सी एस सारख्या कंपन्या करतील. परंतु ॲक्सेंचरच्या बाबतीमध्ये ज्यावेळेला मी बघायला हे सगळं गेलो त्यावेळेला एक हायलाईट मला दिसली. मी तुम्हाला सांगतो की गुगल जेव्हा तुम्ही सर्च करता तेव्हा अनेक वेळेला त्याच्यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सची एक समरी तयार होते त्या सर्चच्या ह्याच्याविषयी, की समजा ही बातमी असेल तर त्याच्याविषयीचं एक समरी, आम्ही शंभर गोष्टी एकत्र केल्या असा हा एक कव्हर आहे, असं अनेक वेळा येतं. माझं म्हणणं ते फार गरजेचं असतं आणि फार महत्त्वाचं सांगतं. इन मार्च दोन हजार चोवीस Accenture, an I T service provider, lowered its twenty twenty four fiscal year revenue forecast to one to three percent, down from its previous prediction two to five percent. This was due to an uncertain economy that caused clients to reduce spending on its consulting services. जे मी म्हणत होतो या या व्हिडिओमध्ये सुरुवातीला मी जे म्हणलं तेच. To reduce spending on its consulting services in the second quarter, new bookings fell two percent to twenty-one point five eight billion, while revenue for its communications, media and technology segment fell eight percent year over year. Communications, media and technology. भारतामध्ये कम्युनिकेशन्स आणि मीडियामध्ये काय चालू आहे हे मी तुम्हाला सांगण्याची काही गरज नाही आहे. डिझनी बाहेर जातं आहे. डिझनीसारख्या स्ट्रीमिंगच्या माणसांना ज्यावेळेला बाहेर जाण्याची तयारी होते, ज्यावेळेला रिलायन्स मुकेश अंबानी यांची कंपनी याला खरेदी करते, त्यावेळेला आपल्याला हे पण लक्षात ठेवावं लागेल की काही बिझनेस हे बर्निंगच असतात. टेलिकॉम हा बिझनेस हा कॅपिटल इंटेन्सिव्ह बिझनेस आहे, तुम्हाला कॅपिटल खर्चच करत राहावं लागतं. पण पेट्रोकेमिकलचा बिझनेस हा मुकेश अंबानी रिलायन्स यांच्यासाठी कॅश प्रिंटिंग मशीन आहे, त्याच्या बळावर हे सगळं उभं आहे, हे मान्य करावं लागेल. आणि म्हणून झाडून बाकी सगळ्यांना माहीत आहे की त्यांच्याकडे एक कॅश काऊ आहे, त्यामुळे इथून आता आपला काय निभाव लागत नाही, बाहेर चला. अजून एक मोठी हायलाईट मी ज्यावेळेला शोधायला बसलो होतो स्टडीसाठी, असंच अनेक साऱ्यांचं म्हणणं की डिझनी प्लस असेल, नेटफ्लिक्स असेल, यांच्यासाठी यूट्यूब हे कॉम्पिटिशन आहे. माझ्यासारखे अनेक सारे छोटे मोठे व्हिडिओ बनवणारी जी माणसं आहेत ती या सगळ्याला हायलाईट करतायत, ते हे करतायत, त्यामुळे मोठ्या प्रमाणात कंटेंट क्रिएशन होतं आहे.
यांना कॉस्ट करावी लागते आहे आणि म्हणून या लोकांना मिळणारं प्रॉफिट वेगवेगळ्या कारणाने कमी होत आहे. सध्या कुठेतरी या बिझनेसेसमध्ये येणारं इन्कमचं घटणं की आता पब्लिक त्यांच्या कामाकडे गेलेलं आहे. कोरोनाच्या काळामधला जे एक पेंटअप डिमांड तयार झाली होती की मोठा काळ घरातच राहिल्यामुळे इकडे भटकायला जा, तिकडे भटकायला जा, हॉटेलिंगमध्ये जा, हे करा ते करा, नवीन काहीतरी वेळा पिझ्झा खायला जा वगैरे वगैरे वगैरे. आता ते संपली ना, आता ती संपली, त्यामुळे आता तुम्हाला कामाला जावं लागेल. टी सी एसनी त्यांच्या लोकांना सांगितलं की चुपचाप ऑफिसमध्ये कामावर आहे, आता वर्क फ्रॉम होम चालणार नाही, नाही तर घरी जा. They walk the talk. त्याच्यामुळे झालं असं की काल परवापर्यंत ऑफिसेस एक्सपेंडिचर नव्हते, ऑफिसमध्ये लाईट लावायला लागत नव्हते, ऑफिसच्या लिफ्टवरती खालती होत नव्हत्या, लोकांना चहापाणी करावं लागत नव्हतं. काही काय म्हणतात त्याला सन्ड्री एक्सपेन्सेस नावाचा एक पार्ट असतो अनेक वेळेला की बारीक सारीक छोटे असतात पण असतात, करावे लागतात. स्टेशनरीचे एक्सपेन्सेस, ऑफिस ओपन नसल्याने त्यांना काय करावं लागत नव्हतं. बंद पडलेल्या ऑफिसचा खर्च चालू असलेल्या ऑफिसपेक्षा निश्चितच खचितच कमी येणार आहे. सो आता तो चालू होईल ना. आय टीवाल्यांना उत्पन्न तर घटतं आहे पण आता एक्सपेन्स तर वाढव वाढवतायत. कुठेतरी याचा इफेक्ट या येणाऱ्या क्वार्टरमध्ये थोडाफार का असं नाही येईल याची मला गॅरंटी आहे. आणि म्हणून इनफॅक्ट मागच्याच याच्यामध्ये मला आठवतं चंद्रशेखर टिळक सर हे माझ्या चॅनलवरचे बऱ्यापैकी मागच्या काही दिवसामध्ये बऱ्यापैकी नवीन सबस्क्रायबर माझ्या चॅनलमध्ये आले. सगळ्यांचं सगळ्यात पहिल्यांदा स्वागत. मुळात असं आहे की चंद्रशेखर टिळक सरांसोबत मागच्या क्वार्टरला I think जानेवारीच्या पहिल्या च्यामध्ये जेव्हा यांनी रिझल्ट त्यांचे डिक्लेअर केले तेव्हा एकाच दिवशी झाले होते. सरांना कळवल्यावर सरांचं म्हणणं हे पडतील आणि साधारणतः यावेळेला माझा स्वतःचा असा अंदाज आहे की ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबरची थोड्याफार प्रमाणावर का असेना पुढे येईल. Accenture सारख्या लोकांना जर कर्मचाऱ्यांची कपात करावी लागते आहे तर काय एका अंदाजानुसार कपात झालेली काही कर्मचाऱ्यांपैकी जो भाग आहे हा आर्टिफिशियल इंटेलिजन्स असेल, मशीन लर्निंगचा भाग असेल, हा घेईल. मी स्वतः फिनटेकचा एक दोन कोर्स करतोय, त्याच्यामुळे मी त्याच्यामुळे तुम्हाला हे सांगू शकतो की फिनटेक हा एक मोठा भाग होतो आहे. सो बँकांचं सर्व्हिस देखील काही प्रमाणामध्ये घटू शकते, ॲप बेस्ड सर्व्हिस येऊ शकते, डिजिटायझेशनचा एक मोठा एक्सपेंडिचर येऊ शकतो आणि हा एकूणच I T कंपन्यांना इफेक्ट करणारा असेल असा माझा कॅल्क्युलेशन आहे. सो I टीच्या कंपन्यांचे फार काय एक्सपेक्टेशन ठेवू नका, फार होप ठेवू नका असं माझं स्वतःचं व्ह्यू आहे. That's it. अजून जर तुमचे काय कमेंट्स असतील, जर तुमचे प्रश्न असतील तर मला जरूर कळवा. तोपर्यंत नमस्कार.